या साईडला 6
लव व्ह्यू आहे.
एका व्ह्यू मध्ये 6, इकडे काय 7. नीचे देखो नजारा.
I don't think I can take this anymore. I might just break.
इथं गाड्या का अग रोड बघ, रोड बघ बाय.
लोणावळ्याकडून उधेवाडी मार्ग हा थोडासा सोपा वाटत असेल, पण हा सोपा नाही आहे. हा मार्ग 15 किलोमीटरचा आहे. समोरे आपल्याला 2 ते 2.5 तास लागतात बाईकवरून येण्यासाठी, जिथे अनेक धबधबे आहेत आणि गडाच्या पायथ्याशी उल्हास नदीचा उगम झालेला दिसतो.
फोर्टला.
आता खाली राहायला सोय आहे काय? मस्त नजारा आहे बाय. आलोयच, 8 किलोमीटर राहिले बाकी. चलो.
अथक परिश्रमानंतर आम्ही आलेलो आहेत आमच्या अशा ठिकाणी. आणि इथे काय चाललंय? ड्रीम युगा
<laughs> सिंगल ड्रीम
बेस्ट बेस्ट व्ह्यू आहे. थोडासाच ऑफ रोड पॅच आहे,
थोडाच आहे,
थोडासा 11 किलोमीटरचा,
11 नाही 15 होता, 15.
पण त्याच्यासाठी कमीत कमी एक अर्धा किलोचा आयोडेक्स घ्यायला लागणार आहे. फोर्सम होणार आहे.
इकडे
फोटो काढतो.
चावत नाहीस ना का?
त्याचा नंबर घेतला, त्याचा काय उपयोग होतो?
कशाला नंबर घेतलाय म्हणणार त्याचा. आला पप्पा. इथं मॅगी मागवली आम्हाला. तुम्हाला काय देऊ दे? हे नाही का नाही, बिस्किट दे, बिस्किट. याला का अंगावर आला की बाई. पैसा कोण करते?
अंगावर येतो.
भाऊ ऐकत नाही हा.
पिटबुल
गड चढतोय का इकडं?
लाल आहे ना अंगात.
डॉग डॉग.
यार लगा जंगलात आलोय काय?
ए अरे हमला अचानक मधनं झाली गँगी.
हे बघ की इकडं वाघ आहेत, इकडं तेव्हा घाबरलाय, तेव्हा आलाय वाचव म्हणून.
ए पकड की तू कशाला इथं बसलाय बाई? बचाव.
ए ढोसलेली
इकडे येऊ नको बाबा.
आंबा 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 आहे आंबा. आला का देऊ आल्या हॉटेल शुभम गेले
गाडी त्यात आणलं त्या दगडात ना?
तिथून
या रस्त्यातून.
ते ना, हो, तिकडूनच आणली.
हो बाई खतरनाक.
ती एकच मात्र लक्ष आहे. इथून पुढं तर दरीच आहे सगळी.
होय, ही कशी काय आणली?
आली कसली घसपटत घसपटत आणली तर आली.
हा तेच म्हणतोय.
अरे आम्ही बाबा आमची फाटली पण काय
होय.
रस्ता लईच खराब आहे.
कसं आणली मग
आणली लागत बिगत आणली तरी आली.
तर त्या क्लिअरन्स लय मोठा आहे खालचा.
हा, डबल हिचे हिचं काय हिच्यावर नाही उतरायला लागले, एकदम मस्त आली गाडी.
ए इकडे येऊ नको.
अंडर पॉवर पण नाही वाटली.
आम्ही देऊ करणार तो आम्ही आणले.
<laughs> डिओकला चेंजा झाल्या असते तर.
थांब ना, को फोन लगा.
उदेवाडी गावात राहण्याची आणि जेवणाची सोय उपलब्ध आहे.
आत्ताशे फक्त 6:30 वाजलेत मैऱ्या, आणि एवढा अंधार नाही बाई, एवढा अंधार कसं काय असू शकतो भाई 6:30 वाजता? ह्यो गड आहे बघा, हा गड आहे. हा सकाळी आपल्याला ट्रेक करायचा आहे. त्या साईडला मागं डोंगर आहे आणि इकडच्या साईडला असं भाई मंदिर आहे. आत्ता आम्ही निघालेलोच, म्हणलं राहू दिलं अंधार आहे म्हणून मागं आलो. मंदिर काय केलं नाही, पण इथं जिथे राहिले हा तिथला सीन बघा रात्रीचा. इकडं लवकर अंधार पडतोय भाई, बेकार विषय, पूर्ण शांतता. आणि हा गड आहे, इथे दोन गड आहेत. आता ते बघू कुठलं कुठलं गड आहे, या गडाचं नाव काय आहे ते आता उद्या सांगेन सकाळी. वेगळाच विषय इकडे. मोबाईल जाईल. हे वारा जोरात खाली मोबाईल.
अरे तिकडची लाईट लागली, लाईट गेली त्या झाडावर. इथनं निघाून या हाय, काय खायला आणलेलं नाही पण म्हणणार हो काय नुसतं घेऊन आला नाही काय रे बाबा, तुला खायला पाहिजे काय? खायला आणि आणि तुला दुकान उघडू दे, बिस्किट घेऊन ये आपण. दुकान उघडलं की बिस्किट घ्यायला चालतंय का? तो पण खेळा, कोंबड्या पकडून नका. येवा म्हणलं भाई थंडी असेल इकडं, ते स्वेटरच घेऊन आली. त्याच्या निळ्या कलरचं पण बॉडीला इनर आहे तो. त्याच्या मंदिराच्या मागं आहे ना मनोरंजन गड आहे आणि त्याच्या समोर जो आहे तो श्रीवर्धन गड आहे. ठीक आहे, ओके, असाइनमेंट गॉट it.
सह्याद्रीच्या घनदाट डोंगरामध्ये वसलेल्या ऐतिहासिक आणि निसर्ग सौंदर्याचं अद्भुत संगम असलेला एक किल्ला म्हणजे राजमाची.
मस्त वाटतं सकाळी सकाळी काय.
पुणे आणि मुंबई जवळ असलेला लोणावळ्याजवळ हा भव्य दुर्गसमूह उभा आहे. वर्षा ऋतूत जेव्हा ढग किल्ल्याला मिठी मारतात तेव्हा इथे येणारा प्रत्येक ट्रेकर निसर्गाच्या या अप्रतिम रूपावर भाळल्याशिवाय राहत नाही.
केवढं पाणी आहे दिसतंय का जरा ह्याच्यातलं? तर ह्या साईडला अशा पायऱ्या आहेत आणि सगळं पाण्यानं भरलं आहे घर, आतलं काही दिसत नाही बाई, पूर्ण काळं आणि गरम गरम वाफ येते बाई इथनं. बाहेर सगळं थंड आहे. बोललेला आवाज असं इको होतोय आवाजचा. इकडं पण सेम तीच परिस्थिती आहे. या साईडला सुद्धा. यो भाई चलो,
चढायला.
हा हो,
चला.
राजमाची किल्ल्याची खरी वैशिष्ट्य म्हणजे याला असणारे दोन बालेकिल्ले. श्रीवर्धन हा सर्वात उंच बालेकिल्ला, याची तटबंदी आणि बुरुज आजही बऱ्यापैकी सुशिक्षित आहेत. आणि दुसरा आहे मनोरंजन. श्रीवर्धनच्या अगोदर समोर असलेला हा दुसरा बालेकिल्ला.
हीच आहे का आलं तर?
हे मंदिर आहे महादेवांचं, काल भैरव मंदिर आहे. हा
काय राजबीज नाही ना, दरवाजा उघडा घेऊन काहीतरी यांचं.
नाही काय बाबा, उघड मंदिर आहे. मग मस्त मंदिर आहे.
हा हा.
राजमाचीचा इतिहास खूप जुना आहे. अंदाजे 2500 वर्षापासून सातवाहन काळात या किल्ल्याची निर्मिती झाली असावी. याच किल्ल्याच्या पोटात कोंढाणे लेणी आहेत, ज्या बौद्ध संस्कृतीच्या खुणा दर्शवतात. हा किल्ला व्यापारी मार्गावर असल्यामुळे याला पूर्वी कोकणचा दरवाजा म्हणून ओळखले जात असे.
येस येस, त्याच्या समोरचा गड. पण इथून जायचं कुठं भाई? हा रोड आहे काय?
दगडावरून मुंबई कालभैरव.
इकडं आहे. ठीक आहे, आपण ह्या साईडला पहिला जाऊ, हे बघू आपण. ह्याच्या बॅक साईडला बघू काय आहे का. ह्याच्या बॅक साईडला बघू आपण. हे मंदिर आहे आणि त्याच्यासमोर असं हे ठेवलंय, त्याच्या मागून वाट आहे.
मागून पण आहे, स्ट्रेट पण आहे.
होय, आपण या साईडने निघालेलो नाही तर नवीन
1656 साली छत्रपती शिवाजी महाराज यांनी आदिलशाहीकडून हा किल्ला जिंकून स्वराज्यात आणला.
वाटतं रे. ओके.
इथं पायऱ्यांचा एंड झालाय असं तर दिसून येतंय. एवढ्या पायऱ्या तर स्टार्टिंगला भाई बस झालं. आता इथून कसं जायचं बघू. थोडंसं आता रेस्टला थांबलोय, रेस्ट गरजेचं आहेत. आणि ऑलरेडी कोणतरी वरती पोचला आवाज येतोय. खेई अरे ते खाली यायला लागलेत भाई.
अरे पायऱ्यांचा आहे वरतीपर्यंत ना.
हां पायऱ्या आहेत मला वाटते. वाट आहे, वाट वाट असावी असं. ठीक आहे, कंटिन्यू करू आपण. ओके, रस्ता संपल्यानंतर असं आहे भाई सीन. चलो, एवढं काही डिफिकल्टी नाही आहे, इझी लेवल आहे.
गड डिफिकल्ट नाही, गडापर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे तो डिफिकल्ट आहे.
तो डिफिकल्ट आहे. त्यात गाडीची आई बहीण मा बहीण सब एक होते, सगळं एक होतंय. आता आम्हाला 4 लोकं भेटले, ते म्हणलं आम्ही 3:30 वाजता इथे येऊन बसलो आहे रात्री. म्हणजे त्यांनी सनराईज बघितलं आहे भाई इकडे सकाळ सकाळी. आम्ही असं कळसुबाईला गेलो होतो भाई, सनराईजच्या नादात लय फाटली होती.
बोरघाटाच्या या व्यापारी मार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी हा किल्ला मराठा साम्राज्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. पुढे पेशवे, त्यानंतर 1818मध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. आजही या गडावर अवशेष, तटबंद्या आणि गुप्त दरवाजे आपल्याला त्या शौर्याची आणि व्यवस्थापनाची आठवण करून देतात.
इकडे हे बघ, मस्त हा सीन आहे, मजा आली. समोर 8 वाजले बाई, 8 वाजून 10 मिनिट. सीन बघा. Exhaust exhaust.
कुछ नहीं भाई, थोड़ी सी बहुत फट गई.
हाँ
What this? पाणी भरलं याच्यात. मी सध्या आहे राजमाची फोर्टवरती, जो सह्याद्रीतला महत्त्वपूर्ण किल्ला आहे. आणि इथं आल्यानंतर दोन बुरुज आहेत. एका बुरुजाचं नाव आहे श्रीवर्धन आणि दुसरा आहे तो मनोरंजन. मी आता सध्या श्रीवर्धन किल्ल्यावरती आलो आहे. हा गड बांधला होता मुंबई आणि पुणे यामधल्या व्यापाऱ्यांसाठी थांबण्यासाठी हा किल्ला होता. नंतर हा किल्ला मराठ्यांनी घेतला, नंतर त्याच्यानंतर इंग्रजांकडे गेला आणि सध्या ह्या किल्ल्यावरती लोक ट्रेक करण्यासाठी येतात, त्याच्यासाठी हा प्रसिद्ध आहे. इथे बरेच पाण्याचे ठिकाणी आहेत आणि अशा खोल्या आहेत भाई. तर आता पाहायला गेलं तर खालचे जे होते तिकडे सगळं असं पाणी भरलं होतं आणि आता इथे तरी पाणी नाही आहे. आता या व्हिडिओमध्ये दिसेल नाही माहिती, हे थोडंसं असं मोबाईलला टॉर्च लावून आपण पाहूयात त्यात काय आहे, नाही तर साप निघायचं भाई. आवाज उमतानी मोठी खोली आहे, काय छोटी नाही आहे भाई. हो भाई, आज जाण्यासाठी डेअरिंग लागतं काय ते बाहेर निघायचं. अक्षरशः मला स्वतःलाच काही दिसत नाही. ह्या टॉर्च 2 कवडीचा ते काय होणार नाही. आवाज घुमतो इकडे, मस्त वाटतंय. हो, पाय जरी ठेवलं तर आवाज घुमतो असं. मला वाटतं गुफेतनं वाघ बाहेर यायचं, जसं आपण दिवाळीला किल्ले बनवतो. इकडं हे पण मोठं, हे पण हे कशासाठी बांधलं आहे? राहण्यासाठी बांधलं असावं मे बी. इकडे खिडक्या वगैरे आहेत आणि याला ते माशांचं घर बनवलं इकडे. Bro seriously. आणि इकडे मेन म्हणजे जिओलाच रेंज आहे सध्या. वरती आल्यानंतर रेंज आहे, खाली गावात होतं तेव्हा रेंज नव्हती त्याला. सो बिना इंटरनेटचा दिवस काढले. आपण आता वरती जायचं ह्या साईडला, अजून थोडासा गुड बाग आहे, तिथून टाईम भेटला तर मनोरंजन बुरुजला जायचं आहे आपल्याला. सो वरती जायचा मार्ग हाच आहे का? हाच आहे, हाच आहे. हो भाई बरोबर आहे. आपण म्हटलं निघाले कुठेतरी खाली खाली करत, घर तर वरती राहिला, आम्ही त्याच्या बॅक साईडला आलो. बाबा थोडंसं राहिलं, इथून जायचं आहे. चलो चलो, रुकना मना आहे.
आला. हे, ए,
कबूतर हगलं.
<laughs> अरे हे बघ समोर काय दिसतंय का?
हा अगं बाई ग मयेकर,
किती डोंगर आहे बघ. 1 2 3 4 5, या साईडला 6,
लव you आहे.
एका व्ह्यू मध्ये 6, इकडे काय 7. इथं शंकराची पिंड केले. आता ह्या बुरुजावरती आलो स्टॉपला. मग थोडंसं वरती हे चेहऱ्यावरती जो आनंद आहे तो शब्दात सांगू शकत नाही मी. टॉप लोकेशन पे हम खड़े अभी, नीचे देखो नजारा. अशा आनंदासाठी घरातून बाहेर निघावं लागतं भाई. काम दररोज असतं भाई आयुष्याला, असं फिरायला यायला हवं. मी तर म्हणतोय आठवड्यातून एक दिवस तरी असा फिरायला. मयूर भाऊ म्हणतोय आता तो गड करायचा आहे पुढचा, तिकडून परत परत वरती असं चालत जायचा बाय तिकडं.
मिनिटात होतंय, चल. हा, तसलं नाही पाहिजे, बाटल्या बिटल्या पाण्याच्या घेऊन गेलं पाहिजे सोबत. हा, कुठं मंदिर आहे?
अरे भावा मंदिर कुठं आहे?